श्री महाकाल. तर मंडळी, आज माझ्या आहोंचा वाढदिवस आहे. इथे मी माझ्या आहोंसाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि माझ्या आहोंला इथे बोलवायचं आहे. तर आम्ही इथे प्लॅन करत आहोत. कॉल करून त्यांचे रिॲक्ट काय असेल ते आपण बघूया.
हॅलो, हा भाऊ.
कुठे आहे तुम्ही यार?
मी काय बोलतोय, गडबड झाली आहे.
कसली?
तुला मी ना लोकेशन पाठवतो, लवकर लवकर ये, ठीक आहे?
ऐक ना, तू विनय, बायको एक गायब झाले कुठे पण तुम्ही?
आहे जरा, आम्ही आलो जरा एका ठिकाणी, तर एक प्रॉब्लेम झाली आहे, तर तुला लोकेशन पाठवतो, तर लवकर येतो. हा हां.
मंडळी, इथे आमच्या तिघांचा प्लॅन सक्सेस झालेला आहे आणि इथे मी, माझा देर आणि माझा भाऊ मस्त सेल्फी काढली इथे.
Few moments later.
मंडळी, माझ्या आहोंची आता इथे एंट्री झालेली आहे आणि माझ्या आहोंला समजून आलेलं आहे, शोरूममध्ये मला घेऊन आले आहे म्हणून तेला काही कळून आलेलं आहे. आता त्यांचे रिॲक्शन बघा तुम्ही कसे होत आहेत. तो मंडळी, इथे मी माझ्या आहोंला इशारा केलेला आहे. आपली फरारीची सवारी तयार झालेली आहे आणि त्यांचे रिॲक्ट बघा किती छान आहे. सो इथे मी आणि माझे रिॲक्शन. सो मंडळी, इथे आम्ही सर्व हॅप्पी झालेलो आहे. माझी मुलगी, माझा मुलगा आणि इथे आम्ही मस्त डान्स करत आहोत हॅप्पी होऊन. सो आमचा इथे खुश होऊन झापूक झुपूक डान्स बघा. मी, माझी मुलगी, माझी ही आमची ॲथर रेडी झालेली आहे. मेलिसा thank you, कारण की मेलिसाने एका दिवसाच्या आतमध्ये मला गाडी घेऊन दिलेली आहे आणि ते पण एक घंट्याच्या आतमध्ये मला गाडी दिलेली आहे, म्हणून thank you, मनापासून thank you Melissa. So मंडळी, इथे माझ्या देरानी आणि माझ्या भावानी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे आम्हाला. तर मंडळी, आम्ही इथूनच जाणार आहोत माझ्या हजबंडचा बर्थडे आणि आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करण्यासाठी अमृषा हॉटेलला. तर मंडळी, आमची फरारी चाललेली आहे थेट अमृषा हॉटेलला. तिथे आता आपण बर्थडे आणि ॲनिव्हर्सरी. तो मंडळी, खूप छान पद्धतीने इथे माझ्या आहोंचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे आणि खूप छान वाटलं. आमची जेवढी पण फॅमिली आली तेवढी वेळात वेळ काढून हा मला अनमोल क्षण त्यांनी दिलेला, वेळ त्यांनी दिलेला आहे, तर खूप मन भरवून आलं. खूप धन्यवाद बबलू, विकास, विशाल, सर्वांना खूप मनापासून धन्यवाद आणि माझ्या भावाला पण. तर मंडळी, इथे छान छान गिफ्टही मला मिळाले. माझा आणि आहोंचा फोटो पाहून तर माझं मन भरून आलं. आणि स्पेशली मला ज्यांनी ज्यांनी यूट्यूब, इन्स्टा आणि व्हॉट्सअप आणि स्पेशली कॉल करून सर्वांनी चांगल्या चांगल्या शुभेच्छा दिल्या, तर त्यासाठी मनापासून धन्यवाद, thank you. असंच प्रेम तुमचं असू द्या माझ्यावर आणि खूप छान वाटलं की अशी फॅमिली मला भेटली. तर इथे प्रिया भाभी पण आलेली आहे, थोडं लेट आलेली आहे, तर त्यांनी माझ्यासाठी केक आणला आणि छान साडी अशी आणलेली आहे. तर इथेच मी माझ्या ब्लॉगला एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.